नाही नाही, आज आजपासून हे बाकीचे पर्याय आपण ते करतील ते.
ही घटना आहे. ए शांतता ठेवा रे दोन मिनिटं. अरे जिल्ह्याचे अधिकारी इथे आले, दोन मिनिटं फक्त. हा प्रश्न तेच वरती मांडणार आहेत, आपण त्यांच्या निदर्शनास आणून देणं आपली जबाबदारी.
हे मान्य आहे ना? हे असं नाही, ते रस्त्याने हिंडत रोज गाडी हिंडत
ए दोन मिनिटं सर्वांनी शांतता ठेवा.
आता आमचं चांग छोटं गाव आहे, परंतु शंभर एकर वन खात्याच्या ताब्यात क्षेत्र आहे. तिथं करायला काय हरकत नाही. हा, ते करा ना, काय हरकत नाही तसं करायला. एवढी माणसं न्यायची म्हणल्यावर तिथे सुद्धा जागा पाहिजे ना उपलब्ध. तसं इकडे गायरान भरपूर आहेत मार्गात. सोपं आहे का एवढं घडणं?
पाच वर्षीय चिमुरडीवर त्या ठिकाणी बिबट्याच्या हल्ल्यात दुर्दैवी मृत्यू झाला. आजही आमच्या साठ पासष्ट वर्षीय त्या मातोश्रींवरती हल्ला झाला. साहेब, मुळात परिस्थिती अशी आहे की गेल्या पाच वर्षामध्ये या भागात आजची ही आठवी घटना आहे आणि शेकडो प्रमाणात पशुधन त्या ठिकाणी धोक्यात आलं आणि मयत झालेला आहे. आता साहेब, बिबट्याची संख बिबट्याच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी ह्या परिसरातली जनता एवढी भयभीत झालेली आहे की फॉरेस्ट डिपार्टमेंटची आकडेवारी आम्हाला त्या ठिकाणी संपूर्ण तालुक्याची पाचशे पस्तीस सांगतात, पैकी या दोन गावांमध्ये ती आकडेवारी जवळपास तीनशेच्या घरामध्ये आहे. त्या ठिकाणी निकम साहेबांनी सांगितल्याप्रमाणे त्यांचा जो प्रजननाचा काळ आहे आणि जी वेण आहे त्या दृष्टीने एक वर्षभरामध्ये ही संख्या त्या ठिकाणी डबल होऊ शकते. आणि परिस्थिती काय आहे की ज्या वेळेस एखादी घटना घडून जाते, आम्ही प्रशासनाकडे त्या ठिकाणी पाठपुरावा करतो, त्यावेळी काय होतं की प्रशासन येतं, पिंजरे लावतं. आता नसबंदी पण बिबट्याची झाली पाहिजे, पण खासदार साहेब आमची मागणी अशी आहे, मी त्या दिवशी पण आपल्याला सांगितलं, नसबंदी केल्यानंतर कोणत्याही बिबट्या त्या ठिकाणी हल्ला करायचा थांबणार नाही. ज्यावेळेस त्याला बिबट निवारण केंद्रामध्ये सोडायचा आहे, एखाद्या अभयारण्यामध्ये सोडायचा आहे, त्यावेळेस तुम्ही त्याची नसबंदी त्या ठिकाणी जरूर करा. आमची आता मागणी एकच आहे की आमच्या पोटचे गोळे यामध्ये त्या ठिकाणी मृत्युमुखी पडतायत, शेतकऱ्यांनी जीवापाड प्रेम करून जपलेली गुरंढोरं त्यामध्ये मरतायत.
ज्यावेळेस आम्ही हा पाठपुरावा करतो, वन विभाग येतं, पंचनामा करतं, तुटपुंजी किंमत त्या ठिकाणी त्या गुराढोराची चुकती आणि आमचा एखादा जीव जाणं, आमचा आर्थिक सोर्स सगळ्या बाजूने त्या ठिकाणी बंद होत चाललाय. आमच्या शेतामध्ये मजूर येत नाही, परि-, परिणामी आम्हाला तरकारी पिकं त्या घेता त्या ठिकाणी घेता येत नाही. कर्जाचा बोजवारा आज प्रत्येक शेतकऱ्याच्या डोक्यावर आहे. म्हणजे ह्या बिबट्यांची संख्या त्या ठिकाणी घटवण-, घटवण्यासाठी त्या ठिकाणी वरिष्ठ पातळीवरती योग्य उपाययोजना आणि ठोस उपाययोजना झाल्या पाहिजेत, ही आमची सर्व शेतकऱ्यांची मागणी आहे. केवळ आज पिंपरखेडला घटना झाली, आज जांबूतमध्ये घटना झाली म्हणून त्या ठिकाणी प्रशासन येत आहे, पिंजरे लावतंय. साहेब, त्या दिवशी जी घटना झाली त्याच्यानंतर आम्हाला सांगितलं की आम्ही दोनशे शंभर पिंजरे दोन दिवसांमध्ये तुमच्या परिसरामध्ये लावतो असे निर्देश आम्ही शासनाला देतो. आज दहावा दिवस उगलाय, दहा पिंजरे या भागामध्ये साहेब ऍक्टिव्ह केले. त्याच्यानंतर माणिकडोहमध्ये जी बिबट्यांना ठेवायची जी क्षमता आहे ती पूर्ण आहे. तीन बिबटे इथून त्या ठिकाणी घेऊन गेल्याच्या नंतर तीनही पिंजरे त्या ठिकाणी माणिकडोहपाशी ठेवलेत. आता माझा वन विभागाला प्रश्न आहे, तुम्हाला बिबट्यांना पिंजऱ्यात ठेवायचे आदेश आहेत का, किंवा कायद्यामध्ये अशी काही तरतूद आहे की बिबटे पकडलेला बिबट्या तुम्ही किती काळ त्या ठिकाणी पिंजऱ्यामध्ये त्या ठिकाणी ठेवू शकता? परिणामी सातच पिंजरे आज या भागामध्ये ऍक्टिव्ह आहेत. तीनशेच्या संख्येला सात पिंजरे जर त्या ठिकाणी ऍक्टिव्ह असतील आणि आज जर ते देखील जेरबंद त्या ठिकाणी होत नसतील तर मी त्या ठिकाणी आपल्याला सांगतो ही बिबट्यांची संख्या तीनशे वरून सहाशे वर जाईल आणि आमचे आज सत्तर ऐंशीचे बळी हे नक्की त्या ठिकाणी दीडशे आणि दोनशे वरती जाऊन पोहोचतील. म्हणून आमची कुटुंब उद्ध्वस्त होण्याची वेळ खरं तर आज या बिबट्याच्या या, अ, हौदोसामुळे आलेले आहे, बिबट्याच्या वाढत्या संख्येमुळे आलेले आहे. बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू जाण्यापेक्षा शेतकरी देखील त्या ठिकाणी आत्महत्या करायला जजावेल का काय असा प्रश्न या ठिकाणी सगळ्या लोकांना, सगळ्या शेतकरी वर्गाला आहे. म्हणून यावर तुम्ही ठोस उपाययोजना करा. आम्हाला तोंडी आश्वासन आता त्या ठिकाणी नको आहेत. प्रत्येक घटनेवेळी आम्ही त्या गोष्टी बघितल्या. जांबूतला घटना झाली, आमची वाईल्ड लाईफची टीम देतो, टेक्निकल प्रणालीद्वारे आम्ही त्यांना कलेक्ट करतो, डिटेक्ट करतो, कलेक्ट करतो. अशी हजारो.
बिबट्याच्या झालेल्या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर देवता निकम असेल, प्रफुल असेल किंवा सगळ्या ग्रामस्थांनी आज स्पष्ट इशारा आपण या ठिकाणी दिलेला आहे की इथून पुढच्या काळामध्ये जर सक्षम अधिकाऱ्याच्या नियोजनाखाली म्हणजेच कलेक्टर साहेबांच्या नियोजनाखाली बैठक ला-, लावली नाही आणि त्यामधनं या, या भागामध्ये घडलेल्या घटनांसाठी काय उपाययोजना करता येईल याचा निर्णय जर त्या ठिकाणी घेतला नाही तर येत्या दहा दिवसानंतर आपल्या सगळ्यांचा मोर्चा हा कलेक्टर साहेबांच्या ऑफिसवर असेल हे या निमित्तानं आपल्या सगळ्यांच्या वतीने या ठिकाणी सांगतो. आणि या संदर्भात आदरणीय प-, ग्रामीणचे पोलीस अधीक्षक आदरणीय गिल साहेब या संदर्भात आपली काय भूमिका मांडतात या, या निमित्तानं आपण बघू.
नमस्कार. अत्यंत दुःखाची घटना काल इथे घडलेली आहे.
त्या त्यामध्ये प्रशासनाने योग्य दखल घेतली आहे. त्याची आम्ही स्वतः येथे येऊन भेट दिली आहे. घटनास्थळाची आमची टीमने पाहणी केली आहे. डी सी एफ साहेब इथे आहात, ॲडिशनल कलेक्टर साहेब आहात. कलेक्टर साहेब आज बहुतेक अवेलेबल न होते, परंतु बोलणं झालेलं आहे. या सं जे आपल्या समोर मोठी समस्या आहे याचं निराकरण करण्यासाठी एक जॉईंट मीटिंग जे आहे, ज्यामध्ये सर्व संबंधित अधिकारी आणि जे पीडित नागरिक आहे त्यांचे प्रतिनिधी सामील होणार आहे, असे प्रकारचा एक निर्णय घेण्यात आलेला आहे. यासाठी जे पुढील निरोप आहे ते आमचा जिल्हा प्रशासनाबरोबर चर्चा चालू आहे. माझी आपल्याला एवढी विनंती आहे की हा जे हे प्रॉब्लेम फक्त तुमची नाही आहे, हे आपली सर्वाची आहे, आपली सर्वाची एकत्र जबाबदारी आहे. आपण जे काही आपली मागणी प्रशासनाच्या समोर ठेवली आहे त्याचा आपण शांतपणे त्याच्यापर्यंत पोहोचली आहे. आता त्याच्यापर्यंत पोहोचल्यानंतर त्याची योग्य दखल घेण्यात आलेली आहे. पुढील काही दिवसामध्ये ह्याच्यात जे ठोस निर्णय घेतले जाणार आहे, म्हणून आपण शांतपणे हे आमचं सगळं ऐकला त्यासाठी आपले खूप आभारी आहात आणि आपण कायदा व सुव्यवस्थाचा पालन करून एकत्र मिळून याचा निर्णय काढू, एवढा माझा आपल्याला एक निरोप आहे. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.
अ, नमस्ते. अ, पहिल्यांदा मावशांना सांगतो, सगळ्या ताई आणि मावश्या बसल्यात. अ, ह्या भागाशी माझे मर्मबंध अगदी अगदी माझ्या जन्मापासून जुळलेले आहेत. माझं सगळं आजोळ आजोळपण चऱ्होली तुम्हाला माहीत असेल, इंद्रायणीच्या काठी, तिथं मी लहानाचा मोठा झालो आणि एकोणीसशे एक्क्याऐंशी साली बैलगाडीमध्ये केंदूर पाबळला मी लग्नाला आलेलो आहे. मी तुमच्यातलाच आहोत आहे आणि आज पहिल्यांदाच तुम्हाला दिसत असेल की जिल्हा प्रशासनाचे जिल्ह्याचे सगळे प्रमुख इथं आलेले आहेत. जिल्हाधिकारी महोदय आज रजेवर आहेत. ज्यावेळेस जिल्हाधिकारी महोदय रजेवर असतात त्यावेळेस अतिरिक्त जिल्हाधिकाऱ्याकडे जिल्हाधिकाऱ्यांची जबाबदारी असते आणि त्याच जबाबदारीने मी तुमच्या भेटीसाठी आलेलो आहोत. काही दिवसापूर्वी मी दोनच दिवस झाले मी ह्या भागाचा चार्ज घेतलाय. तुम्हाला माहीत आहे की नाही हे मला माहिती नाही, दोन दिवसापूर्वीच मी आलोय आणि पहिलीच माझी भेट तुमच्या भागाला आहे जिथं ज्या भागामध्ये माझं लहानपण गेलंय. तर आपण सगळ्या जिल्ह्याचे इथे प्रमुख आलेत, सगळ्यांनी डी सी एफ सरांनी काय काय करू शकतो सांगितलंय. मी तुम तुम्हाला आता पाऊस पडतो एवढंच सांगतो की ह्या क्षणी जिल्हाधिकारी महोदय येऊ शकत नाही, परंतु मी त्यांच्याशी स्वतः बोलतो. स्वतः तुमचं जे गाऱ्हाणं आहे ते ऐकण्यासाठी जिल्हाधिकारी महोदय स्वतः तुमच्या तुमच्या भेटीला येतील. एक औपचारिक किंवा अनौपचारिक एक सगळ्यांशी बैठक होईल त्यांची, परंतु मुख्य बैठक ही आपण जिल्हाधिकारी कार्यालय किंवा त्यांच्या संमतीने आपण अशी ठेवू की जिथे सगळ्यांचे प्रश्न मार्गी लागतील, त्यामध्ये लोकप्रतिनिधी असतील, जे बाधित असतील ते बाधित असतील आणि सगळे प्रतिष्ठित सर्व पक्षी असतील, अशी एक मोठी बैठक ठेवू. आणि जे मागच्या काही बैठकांमध्ये ऐरणीवर आलेले प्रश्न होते ते मार्गी लागलेत किंवा नाही त्याचाही आढावा घेऊ. आणि त्याच्याशिवाय आता समजा कुंपणाचं सांगितलं किंवा इतर काही जो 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 प्रकार सांगितला जो प्रॅक्टिकली आपल्याला शक्य होईल तो तो कसा इथे अंमलात आणता येईल या दृष्टीने आपण करू. आम्ही तुमच्यातलेच आहोत. अधिक पावसामध्ये कुणी भिजू नये एवढी विनंती करतो. कलेक्टर साहेब रुजू झाल्यापासून ह्या तुम्ही दहा दिवसात मुदत दिली, मी आठ दिवसामध्ये जिल्हाधिकारी साहेबांसोबत मी स्वतः इथे येतो, स्वतः इथे येतो, तुमचं सगळ्यांचं गाऱ्हाणं ऐकतो आणि त्यानंतरची महत्वाची बैठक आहे ती आपण व्यवस्थित ठेवू. कोण कोण बोलायचे आपण ठरवा, त्या सगळ्यांना जिल्हाधिकारी महोदयांच्या साक्षीने आपण बोलूया, निमंत्रित करूया, विनंती करूया आणि आपलं गाऱ्हाणं शा-, शासनापर्यंत नेऊया एवढी विनंती करतो. आज कोणताही जो देह आहे त्या देहालाही आपल्याला अग्नी देणं एक पवित्र कार्य असतं, त्यालाही रोखून ठेवू नये मनापासून मी विनंती करतो, कारण मी तुम्हाला आमातलं आहे. एवढं करून मी खासदार महोदयांकडे हा जिल्हा प्र-, प्रशासनाच्या वतीनं मी शब्द देतो तो जिल्हाधिकारी महोदयांना आणण्याचा आणि हा माईक खासदार महोदयांकडे सोपवतो. धन्यवाद.
जय शिवराय. खरं तर जिल्हा प्रशासनाचं मी यासाठी आभार मानतो की राऊत साहेब आपण तातडीने इथं आलात, परंतु ही जी वेदना आहे ही वेदना अनेक वर्ष आता ठसठसते आणि अवघ्या वीस दिवसामध्ये तिसरी घटना घडली. कुमशेतला परवा जुन्नर तालुक्यामध्ये साडेसात वर्षाचं लेकरू गेलं, त्यानंतर पिंपरखेडला आमची शिवन्या गेली आणि आज या माऊलीला जीव गमवावा लागला. हे अवघ्या वीस दिवसात तीन घटना घडतायत. ही सातत्यानं मागणी आहे की राज्य आपत्ती ही घोषित करावी. ही जिल्हा आपत्ती घोषित आहे, पण केरळच्या धर्तीवर ही राज्य आपत्ती घोषित करणं गरजेचं आहे. दुसरी एक भावना आम्हा सगळ्या ग्रामस्थांची ही होतीये का तिकडं मुंबईत कबूतरखाने बंद झाले तर कबुतरांसाठी माननीय मुख्यमंत्री महोदय चार दिवसात बैठक घेतात. बिबट्याच्या आतापर्यंत साहेब आजचा पंचावन्नावा बळी आहे, पंचावन्नावा, पंचावन्न जणांचे जीव गेल्यानंतर सुद्धा माननीय मुख्यमंत्री महोदयांना आपण शासनात प्रशासनात आपल्या माध्यमातून एक ठोस कृती आराखडा व्हावा यासाठी महत्वाची गोष्ट आहे. परवा आपली पिंपरखेडची घटना घडल्यानंतर मान्य पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. त्यावेळी मान्य पालकमंत्री महोदयांनी जो काही निधी लागेल, जे काही पिंजरे लागतील या सगळ्या गोष्टी तातडीनं द्या अशी सूचना केली. त्याच्यावरची अंमलबजावणी लवकरात लवकर होणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबरीनं वन विभागाच्या अधिकाऱ्यांना माझी ही विनंती आहे की माणिकडोहचं बिबट निवारा केंद्र जे आहे याची आता कपॅसिटी संपलेली आहे. तुमच्याकडे फॉरेस्टच्या जागा उपलब्ध आहेत.
नसबंदी होणार, त्याला आणखी पॉप्युलेशन कंट्रोल व्हायला वेळ लागणार, पण तोपर्यंत तुम्ही चौदा सोळा फुटाचं कंपाऊंड करून त्यामध्ये जास्तीत जास्त ग्रेझिंग लँड तयार करून त्यामध्ये जास्तीत जास्त बिबटे पकडून सोडा. तुम्हाला बिबटमुक्त जर करायचं असेल तर त्याशिवाय आपल्याकडे दुसरा पर्याय नाही. तुम्ही कुठलाही कायदा त्याच्या नैसर्गिक अधिवासातच बिबट्याला ठेवताय, बिबट्याचा कायदा मोडणार आहे. आणि जिल्हाधिकारी महोदय म्हणून राऊत साहेब, माझी आपल्याला विनंती आहे की यामध्ये सगळ्या कंपन्यांचे सी एस आर पूल करून आपण याच्यावर एक पर्याय काढा. जर हजार बाराशे बिबटे असतील तर एक या पद्धतीचं एक मोठं निवारा केंद्र ज्यामध्ये दोनशे चारशे बिबटे एकत्र एका एका भागातले सोडले जातील आणि हे आपल्याला प्रत्येक तालुक्यामध्ये करावं लागेल तर जीव वाचतील, कारण ऊस घेणं आम्ही थांबवू शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्यामुळं याचवर लवकरात लवकर आपण तोडगा काढावा. मान्य जिल्हाधिकारी महोदयांबरोबरची जी बैठक असेल, जशी जुन्नरला आपण एक बैठक घेतली, सगळे सरपंच उपसरपंच यांच्या उपस्थितीमध्ये आपण जशी जुन्नरला बैठक घेतली तशी इथे सी सी एफ साहेब असतील, जिल्हाधिकारी महोदय असतील आणि जी सगळी आमची ग्रामस्थांची जी मागणी आहे की यामध्ये मान्य वनमंत्री आणि पालकमंत्री महोदयांनी सुद्धा उपस्थित राहावं, कारण लोकांच्या ज्या भावना आहेत या त्यांच्यापर्यंत त्याच्या पद्धतीने जर पोहोचल्या तर त्याच्यावरच्या जे मेजर्स आहेत ते तातडीनं घेतले जातील. एवढी माझी आपल्याला आमच्या सगळ्या ग्रामस्थांकडून विनंती आहे की लवकरात लवकर हा प्रश्न आता मार्गी लागला पाहिजे, किंवा जसं पत्रकार महोदय म्हणाले त्या पद्धतीनं, नाहीतर हे अर्थकारणावर आलंय, हे जीवावर आलंय आणि त्यामुळे तुमच्याकडून या सहकार्याची आम्हाला सगळ्यांना अपेक्षा आहे. धन्यवाद.
मी पुनश्च बोलतोय, यापूर्वीच बोललोय तरी पण तरी पण मी सांगतो की जिल्हाधिकारी महोदय ज्या तारखेला रुजू होतील, मगाशी दहा दिवसात म्हणत होते, ते आठ दिवसाच्या आतमध्ये त्यांचा वेळ पाहून आपण पुन्हा इथे बसूया. इथे एक औपचारिक अनौपचारिक एक बैठक करून जी धोरणात्मक निर्णय घ्यायचा किंवा तातडीने जे जे करायचंय त्यासाठी आपण निश्चित जिल्हाधिकारी महोदयांच्या मार्गदर्शनाखाली सगळ्यांना इन्व्हाइट करू, जी जी आपली मागणी असेल त्याप्रमाणे. हे मी प्रशासनाच्या वतीनं आश्वासन देतो. नम्र विनंती करतो की आपण इतका वेळ जो असंतोष आपला आहे तो थोडासा शांत करावा आणि त्या मुक्या जीवाला आपण अग्नी देण्यासाठी आता हा चौक.
आता यानंतर माझी कलेक्टर साहेब राऊत साहेबांना, एस पी गिल साहेब आणि खासदार साहेबांना सर्वांना या ठिकाणी विनंती राहील की आता आपण प्रत्यक्ष स्पॉटवर त्या ठिकाणी जाऊ, जिथून ती माता आतमध्ये फरफडत नेली तिथपर्यंत तुम्ही ऊसात आलं पाहिजे. वस्तुस्थिती तुम्ही त्या ठिकाणी पाहावी आणि तदनंतर हे आंदोलन समाप्त केलं जाईल. मग पीएम होईल आणि मग अग्नी होईल. बरोबर. सर्वांनी त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्याकरता जागेवरती दोन मिनिट स्तब्ध उभं राहू.